श्री स्वामी समर्थ. श्रावण महिन्याचा दुसरा सोमवार हा 4 जुलैला आलेला आहे. प्रत्येक श्रावणी सोमवारांना विशेष महत्त्व आहे. या दिवशी आपण महादेवांची पूजा करत असतो, व्रत करत असतो, उपवास करत असतो. त्याचप्रमाणे आपण श्रावणी सोमवारी जर काही साधे सोपे उपाय केले तर आपल्या इच्छा ह्या लवकर पूर्ण होत असतात. महादेव आपल्यावरती प्रसन्न होत असतात. महादेव हे भोलेनाथ आहेत. जो भक्त मनोभावे त्यांची पूजा करतो त्याच्या 100% इच्छा हे महादेव पूर्ण करत असतात. आणि अशीच आपल्या ज्या इच्छा आहेत तर त्या पूर्ण होण्यासाठी आपल्याला ही इच्छा जी आहे तर ती नंदीच्या कानामध्ये सांगायची असते. तर ती नंदीच्या कानामध्ये कशी सांगायची आहे, त्याचप्रमाणे या दिवशी बैलाला एक वस्तू खायला द्यायची आहे ज्यामुळे महादेव प्रसन्न होतील. आणि अजून काही साधे सोपे उपाय आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. प्रत्येक शिवमंदिरामध्ये नंदी हा असतो आणि श्रावणी सोमवारी आपण आवर्जून शिवमंदिरामध्ये जात असतो, शिवांची पूजा करत असतो. आपण जर शिवांची पूजा केली आणि नंदीची पूजा केली नाही तर महादेवांची पूजा जी आहे तर ती पूर्ण होत नाही. त्यामुळे आपल्याला महादेवांची पूजा करण्याबरोबरच नंदीची सुद्धा पूजा करायची आहे. नंदी हा भगवान शिवांच्या खास गणापैकी एक आहे. त्याचप्रमाणे महादेवाचे वाहन म्हणजे नंदी आहे. शक्ती आणि भक्तीचे प्रतीक म्हणजे सुद्धा नंदी आहे. धार्मिक ग्रंथानुसार अनेकदा ध्यानामध्ये मग्न असलेल्या महादेवांनी नंदीला आशीर्वाद दिला होता की जर एखाद्या भक्ताने त्याची मनोकामना तुझ्या कानामध्ये सांगितली तर ती माझ्यापर्यंत पोचेल. आणि जेव्हा जेव्हा महादेव हे ध्यान साधनेमध्ये मग्न असत तेव्हा तेव्हा माता पार्वती तिची इच्छा नंदीच्या कानामध्ये सांगत असे. आणि म्हणूनच आपणही आजकाल इच्छा जी आहे तर ती नंदीच्या कानामध्ये सांगत असतो. परंतु ही इच्छा नंदीच्या कानामध्ये आपल्याला सांगताना ती कशा प्रकारे सांगायची आहे? नंदी हा शिवलोकाचा द्वारपाल आहे आणि त्याच्या परवानगीशिवाय कोणीही महादेवापर्यंत पोचत नाही. त्यामुळे आपण सोमवारी जेव्हा मंदिरामध्ये जाणार आहोत त्यावेळेला आपल्याला सर्वप्रथम शिवांची पूजा करून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला नंदीसमोर सुद्धा एक दिवा लावायचा आहे. नंदी महाराजांची आरती करायची आहे आणि कोणाशी न बोलता, कोणालाही आपली इच्छा न सांगता नंदीच्या डाव्या कानामध्ये आपल्याला अगोदर हरि ओम म्हणायचं आहे आणि हरि ओम म्हणून झाल्यानंतर आपली इच्छा सांगायची आहे. आपली इच्छा कोणतीही असू शकते. घरामध्ये आर्थिक समस्या असतील किंवा व्यवसायामध्ये प्रगती होत नाही, मुलांसंबंधीची एखादी इच्छा असेल किंवा पतीची प्रगती व्हावी, पतीला नोकरीमध्ये प्रमोशन मिळावे किंवा घरामध्ये सततचे आजारपण असेल तर अशा कोणत्याही आर्थिक समस्या असतील किंवा शारीरिक असतील, मानसिक असतील, घरामध्ये सततचे वादविवाद, कलह होत असतील तरीसुद्धा आपण कोणतीही इच्छा ही नंदीच्या कानामध्ये सांगू शकतो. फक्त आपल्याला ही इच्छा गुप्त ठेवायची आहे, ती कोणालाही सांगायची नाही. नंदीसमोर आपल्याला प्रसादसुद्धा ठेवायचा आहे आणि आपल्याला नमस्कार करायचा आहे. तर अशा प्रकारे आपण आपली जी इच्छा आहे तर ती नंदीच्या जर कानामध्ये सांगितली तर ती महादेवांपर्यंत लवकर पोचते आणि आपली इच्छा जी आहे तर ती सुद्धा लवकरात लवकर महादेव पूर्ण करतात.
तसेच या दिवशी आपल्याला जर शक्य झाले आपल्या आजूबाजूला जर बैल असेल तर आपल्याला मूठभर हिरवा चारा हा बैलाला खायला द्यायचा आहे किंवा आपण एखादी पोळी बनवायची आहे म्हणजे चपाती बनवायची आहे, तिला आपल्याला तूप लावायचं आहे आणि त्यावरती एक गुळाचा खडा ठेवून असा जो घास आहे, नैवेद्य आहे, तर तो आपण बैलाला खायला द्यायचा आहे. कारण गाईचा जो बैल असतो तर तो म्हणजेच नंदी महाराज आहेत आणि अशा प्रकारे आपण हा घास जर बैलाला खायला दिला तर यामुळे सुद्धा नंदी महाराज प्रसन्न होतात आणि नंदी महाराज प्रसन्न झाले की महादेवसुद्धा प्रसन्न होतात आणि आपल्या मनोकामना पूर्ण करत असतात. तसेच आपण श्रावणी सोमवारी काही साधे सोपे अजून उपाय करू शकतो. दुसऱ्या श्रावणी सोमवारी आपण शिवलिंगावरती काही वस्तू अर्पण करू शकतो, जसं की दुधाचा अभिषेक केला तर संतान प्राप्तीची इच्छा पूर्ण होते. आपल्या कुटुंबामध्ये प्रेम वाढावे म्हणून आपण दह्याचा अभिषेक करत असतो. त्याचप्रमाणे आजारपण दूर होण्यासाठी आपण तूप जे आहे तर ते शिवलिंगावरती अर्पण करू शकतो. सुखसमृद्धीसाठी आपण मध अर्पण करू शकतो. त्याचप्रमाणे आपली मुले जी आहेत तर ती किरकिरेपणा करत असतील, जिद्दी असतील तर आपल्याला ती आपली मुले जी आहेत तर ती शांत यावीत म्हणून आपल्याला साखर अर्पण करायची आहे. दूध, दही, तूप, मध, साखर तर या सर्वांचे मिळून पंचामृत तयार होते. तर ह्या सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण पंचामृत जे आहे तर ते सुद्धा शिवपिंडीवरती अर्पण करू शकतो. या सोमवारी आपण 108 तांदळाचा अत्यंत प्रभावी उपाय करू शकतो. यासाठी आपल्याला 2 वाट्या घ्यायच्या आहेत. एका वाटीमध्ये 108 तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ हे अखंड असावेत, किडलेले किंवा तुटलेले, अळी लागलेले असे तांदूळ घ्यायचे नाहीत. व्यवस्थित आपल्याला नवीन आणि 108 तांदूळ अखंड घ्यायचे आहेत. दुसरी एक वाटी रिकामी घ्यायची आहे. आपल्या देवघरासमोर बसायचं आहे किंवा ज्या ठिकाणी आपण शिवलिंगाची पूजा घरामध्ये केलेली आहे तर त्या ठिकाणी बसायचं आहे. त्यानंतर ज्या वाटीमध्ये आपण तांदूळ घेतलेले आहेत त्यातील एक तांदूळ घ्यायचा. त्यानंतर श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणायचं आहे किंवा ओम नमः शिवाय म्हणायचं आहे. यानंतर आपलं नाव घ्यायचं आहे आणि यानंतर आपली इच्छा बोलायची आहे. जसे की बघा, श्री शिवाय नमस्तुभ्यम मी अक्षरा माझ्या मुलांची प्रगती होऊ द्या किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम मी अक्षरा माझ्या घरातील आजारपण नष्ट होऊ द्या. तर अशी इच्छा बोलायची आणि हा तांदूळ दुसऱ्या वाटीमध्ये टाकायचा. त्यानंतर दुसरा तांदूळ उचलायचा, पुन्हा आपल्याला असंच म्हणायचं आहे आणि पुन्हा दुसरा तांदूळ आपल्याला दुसऱ्या वाटीमध्ये टाकायचा आहे. तसे आपल्याला 108 तांदूळ एका वाटीतून दुसऱ्या वाटीमध्ये आपली इच्छा बोलत टाकायची आहेत. आणि यानंतर संध्याकाळी प्रदोषकाळी आपल्याला जवळच्या शिवमंदिरामध्ये जायचं आहे. जाताना हे तांदूळ सोबत घेऊन जायचं आहे. तिथे गेल्यानंतर आपल्याला शिवांची पूजा करायची आहे. पांढरी फुले, बेलपत्र, भस्म अर्पण करायचं आहे. आणि यानंतर हे जे आपण घरून तांदूळ नेलेले आहेत तर हे तांदूळ आपल्याला शिवपिंडीवरती अर्पण करायचे आहेत. पुन्हा एकदा आपली जी इच्छा आहे तर ती इच्छा पूर्ण व्हावी म्हणून महादेवांना आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे 108 तांदळाचा अत्यंत प्रभावी उपाय हा सुद्धा आपण या श्रावणी सोमवारी करू शकतो.